अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. तर बघा, बरेच जण पूजा पाठ करत असतात आणि बरेचसे उपायही करत असतात, पण मी आज असा एक उपाय सांगणार आहे की जे आपले भाविक भक्त आहेत, जे आपले दादा ताई आहेत, त्यांना क कुठलीच सेवा करायला जमत नाही आणि म्हणजे पूजा देवापाशी बसून एक तास दीड तास घालवणं किंवा कुठलीच पूजा वत व्रत वैकल्य करायला जमत नाही, कारण की काही ना काही काम असतात, कुठल्या ना कुठल्या जबाबदारी असतात. बघा, प्रत्येकच माणूस रिकामा नसतो, ज्याच्याकडे वेळ आहे ते करतच असतात, पण त्यां काहींची खूप इच्छा असते मनापासनं की मी देवाची हे करावं ते करावं, म्हणजे अगदी हे पारायण करू दे किंवा ते अध्याय वाचायचे, ह्या मंत्र म्हणायचा असतो, म्हणजे त्यांनी माहिती ऐकलेली असते किंवा त्यांना त्या गोष्टी माहीत असतात, पण त्यांच्याकडून ते करणं शक्य नसतं, कारण काही ना काही जबाबदारी असतात, कामं असतात किंवा कोणी सर्व्हिसला असतं. तर ह्या नि कारणांमुळं त्यांना ते करायला वेळ मिळत नाही. त्यांची खूप इच्छा असते मनापासून करण्यासाठी, पण कसं असतं की घराची जबाबदारी, घर, प्रपंच, तर प्रपंच करून आपल्याला परमार्थ साधायचा आहे. तर मग तुम्ही कुठली सेवा करू शकत नाही का? तर तसं नाही ताईनो दादांनो, तुम्हीसुद्धा सेवा करू शकता. अगदी छोट्या पाच मिनिटाची सेवा करू शकता आणि त्यातूनसुद्धा तुम्ही देवाची कृपा प्राप्त करू शकता, देवांना प्रसन्न करून घेऊ शकता. स्वामी महाराज नक्कीच, दत्त महाराज नक्कीच तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण करतील आणि तुमच्यावरती प्रसन्न होतील. कारण की प्रत्येकच गोष्ट प्रत्येकाला करणं जमत नसतं. जसं की आपण फक्त रोजची देवपूजा करतो, काहींना तर ते करण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. मनामध्ये खूप भाव असतो आणि मनामध्ये तेवढी ओढही असते भक्तीची, पण काही गोष्टींमुळं ते साध्य होत नसतं. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत अगदी सोप्या सोपे पाच मिनिटामध्ये चालता बोलता तुम्ही ही सेवा करू शकता. ती कशी करायची, कुठे करायची, कधी करायची सर्व सांगणार आहे. पण ही सेवा फक्त तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायची आहे. लक्षात असू द्या, प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे स्वामींची सेवा करायची आहे, हे प प्रत्येकाने लक्षात घ्या. तर आता प्रत्येक गुरुवारी काय करायचं, तुम्ही कुठलेच व्रत वैकल्य करू नका. तुमच्याकडे टाईम नाही आहे, वेळ नाही आहे, कोणाची लहान बाळं असतात, काही ना काही अडचणी असतात, पण जर तुमच्याकडे वेळच नसेल तर काहीच करू नका. फक्त ही पाच मिनिटाची सेवा करा. प्र हा ही सेवा प्रत्येक गुरुवारी करा, कोणताही गुरुवार चुकू नका. फक्त ज्या गुरुवारी तुमच्याकडे सुतक पडलेलं असेल, घरामध्ये मासिक धर्म असेल, तो विटाळ असेल किंवा असं काही असेल तरच तो गुरुवार फक्त तुम्ही स्किप करायचा. नाहीतर तुम्ही प्रत्येक गुरुवारी सेवा करायचा आणि तुमचा फरक आजमावायचा. बघा, प्रत्येक गुरुवारी काय करायचं, सर्वात अगोदर एक दिवस फक्त आपला करायचे, त्यामुळे एक दिवस तर तुम्ही पाच मिनटं वेळ काढू शकता. जसं तुम्ही नित्यनियमानं मी म्हणेल की रोज पाच मिनटं लवकर उठा, म्हणजे प्रत्येक गुरुवारी फक्त पाच मिनटं लवकर उठा, म्हणजे पाच मिनटं वेळ तुम्हाला मिळेल. तर काय करायचं, जसं तुम्ही नेहमीप्रमाणे सर्व देवपूजा वगैरे आटपून आटपून बाकीची कामं करत असाल, तसंच जर तुम्ही जॉबला वगैरे असाल तर काय करायचं, सकाळचं तुम्ही जाताना देवपूजा करून जायचं. जाता जाता कुठेही तुम्हाला रोडमध्ये स्वामींचं मंदिर लागेल, दत्ताचं मंदिर लागेल, तेही नाही लागलं तर रोडवरती कुठे ना कुठे तुम्हाला उंब उंबराचं म्हणजेच औदुंबराचं वृक्ष सापडेल. आणि औदुंबराचे वृक्ष बऱ्याच ठिकाणी असतात, भरपूर ठिकाणी असतात, रोडनं तर कितीतरी असतात. पण हे औदुंबराचं जे वृक्ष आहे ना, हे थोडं मोठं असावं, त्याला फळ आलेलं तरी असावं, असं वृक्ष बघायचं. बारीक छोटी छोटी रोपडी बहुत असतात, म्हणजे खूप असतात, पण ते त्याची आपल्याला पूजा नाही करायची. आपल्याला पूजा करायची आहे कशाची, मोठं झाड पाहिजे, अगदीच मिडियम असलं तर चालेल, लई पण मोठं नसलं तर चालेल, फक्त त्याला फळ आलेलं झाड असावं. थोडक्यात ते उंबराला टुंबरं असं येतात, जे फळाला टुंबरं म्हणतात, काही लोक उंबरे म्हणतात, पण आमच्याकडे त्याला टुंबरं म्हणतात. त्याला ते फळ येतं उंबरा झाडाला, ते झाड पूजेसाठी असतं. तर त्याची काय पूजा करायची बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला त्याला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुपाचा लावायचा, तुपाचा दिवा लावायचा. आणि त्या तुपाचा दिवा लावल्यानं काय होतं, तूप हे पिवळं असतं आणि पिवळं गुरुवारी तुम्ही पिवळे वस्त्र घालायचे, गुरुवार तुम्ही पिवळे वस्त्र घालायचे. किमान आता समजा तुम्ही जॉबला आहे तर तुम्हाला ड्रेस कोड असेल तर तुमच्याकडे तो पिवळा ड्रेस तुम्हाला अलाउड नाही, त्यांचा काही ड्रे तुमच्या ड्युटीचा जॉबचा काही ड्रेस असेल तोच घाला, पण पिवळा रंगाचा मग रुमाल तरी जर माता भगिनी असतील आपल्या ताई तर त्यांनी नॅपकिन सहज आपण पिवळ्या कलरचा ठेवू शकतो. त्याचबरोबर दादा असतील ते पण तुमचं पिवळ्या कलरचा रुमाल ठेवू शकता. काहीच नाही जमलं तर पिवळ्या कलरचा रुमाल त्या दिवशी फक्त जवळ बाळगायचा. ब दा ताई दादांना खिशामध्ये ठेवा किंवा सोबत राहील किंवा आपल्या त ताईंना हातामध्ये ठेवा किंवा सोबत तर राहू द्या, तुमच्या बॅगमध्ये तरी राहू द्यात, जेणेकरून त्याचा सहवास आपल्याला लाभला पाहिजे. यानं काय होतं तर ताईनं हा उपाय खूप छोटा आहे, तुम्हाला ऐकून वाटेल की यानं काय होईल, तर आपले जे ग्रह दोष जे आपल्या पत्रिकेमध्ये असतात बघा, जे कोणी कुंडली वगैरे पाहिली असेल ब्राह्मणा ब्राह्मण काकाकडनं ज्योतिषाकडनं वगैरे, तर तुम्हाला कळा काय एकाच्या कुंडलीमध्ये बघा दोष निघतो की हा ग्रह तो ग्रह बरेच काय काय दोष निघतात. तर तुमचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे गुरुग्रह, तुमचा जो गुरु आहे तो गुरु प्रबळ होतो, गुरु स्ट्रॉंग होतो, त्यामुळे तुम्हाला कुठल्याच अडचणी येत नाहीत आणि बऱ्याचशा गोष्टींचं तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे गुरुवारी आवर्जून पिवळा कलर पिवळा कलर जर तुम्ही परिधान करायचा, जर तुमच्या आता जे घरी आहेत किंवा ज्यांचं घालू शकतात त्यांनी घाला, जे ज्यांना जॉबचा ड्रेस आहे त्यांनी तोच घाला, फक्त पिवळा रुमाल तरी दिवसभर सोबत बाळगायचा. आणि पिवळा गाईचं तूप तूप जो औदुंबराला आपण दिवा लावणार आहे तो दिवा आपल्याला पिवळा लावायचा आहे. म्हणजेच तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. तूप हे पिवळं, गाईचं तूप हे पिवळंच असतं. तर तर त्या तुपा त्या दिव्यामध्ये जर तुम्ही चिमूटभर हळद टाकली तरी चालते, पण टाकण्याची काही गरज नाही, कारण की तूप हे गाईचं पिवळंच असतं. तर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा गुरुवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही आवर्जून घरातील देवघरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा अवश्य लावा. तुपाचा दिवा आवर्जून लावा. आजच्या दिवशी खूप महत्त्व आहे तुपाच्या दिव्याला. त्यामुळं तुम्ही ड्युटीवर जात जाणार जात असाल जॉबला तर जाता जाताच तुम्हाला रोड रोडवरती कुठं ना कुठं तरी औदुंबराचं वृक्ष दिसेल, उंबराचं झाड मिळेल, तिथे तो दिवा लावा आणि अकरा प्रदक्षिणा मारा. एक प्रदक्षिणा उंबराला कधीच मारायची नाही, अकरा प्रदक्षिणा मारायच्या आणि तो दिवा लावायचा. फक्त जाता किती वेळ लागणार आहे, पाच मिनटं लागणार आहे. त्यामुळे रोजच्या रोज तर तुमच्याकडे टाईम नाहीच आहे, पण फक्त गुरुवारी आवर्जून पाच मिनटं, पाच ते दहाच मिनटं स्वामी महाराजांसाठी काढा किंवा उंबराच्या झाडासाठी काढा. स्वतःसाठी, मी तर म्हणेल ही सेवा तुम्ही तुमच्यासाठी करताय, तुमच्या चांगलं होण्यासाठी, तुमच्या न काही दोष मागं जे काय ग्रहमान असेल ते जाण्यासाठी करणार, तर स्वतःसाठी म्हणून तर हे दहा मिनटं काढा, आठवड्यातनं दहा मिनटं काढा आणि फक्त उंबराला एक तुपाचा दिवा लावा आणि फरक आजमावा. आणि त्यावेळेस तुम्ही अकरा प्रद तुपाचा दिवा लावताना कुठली पण इच्छा बोलू शकताय, तुमची इच्छा असेल ती बोल, अकरा प्रदक्षिणा मारा आणि नंतर ना तुम्ही तुमचे जे फरक आहे, जे अनुभव आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून त्या अनुभवावरून बाकीच्या लोकांना म्हणजे जे आपले व्हिडिओ पाहणारे सबस्क्रायबर आहेत, जी आपली फॅमिली आहे, त्यांना त्याचा फायदा होतो, ते पण हे उपाय करतात. जेणेकरून जे आपले छोटे छोटे उपाय असतात ते सर्वांपर्यंत पोहोचावेत हीच माझी अपेक्षा आहे. सर्वांचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, कल्याण व्हावं ही तळमळीची माझी विनंती आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही तर कराच करा. त्याचबरोबर तुमच्या चार मै मैत्रिणींबरोबर, मित्रांसोबत किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा एक छोटे छोटे उपाय नक्कीच, असे छोटे छोटे उपाय असतात आपल्या चॅनलवरती तुम्हाला असे खूप छोटे छोटे उपाय मिळतील की त्यातून खूप चांगले फायदे आहेत, रिझल्ट आहेत. छोटे छोटे उपाय करून पाहायला काय हरकत आहे, आपल्याला काहीच खर्च नसतोय. बघितलं तर पाच दहा रुपयाचा खर्च असतोय, तेवढा आपण देवासाठी तर करू शकतोय. मग फक्त हा दिवा लावा किंवा अजून गुरुवारचे काही उपाय आहेत. गुरुवारचा दिवस इतका छान असतो उपाय करण्यासाठी, आवर्जून या दिवशी जेवढे उपाय करता येतील तेवढे करा. मग तुम्ही कुणाचे व्हिडिओ पहा, मा आपल्या चॅनलवरती पण व्हिडिओ आहेत, बाकीच्यांचे जरी आले नजरेसमोर तरी पहा आणि गुरुवारचे आवर्जून उपाय करा आणि सर्वांपर्यंत ही पोचवत जावा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. सर्व हेच आपलं स्वामींना मागणं असतं की आधी सर्वांचं भलं कर मग माझं कर. असं जर तुम्ही स्वामींना प्रार्थना केली तर नक्कीच स्वामी तुमची प्रार्थना ॲक्सेप्ट करतील. तर झालेली सेवा मी स्वामी चरणी, दत्त महाराजांचरणी चरणी रुजू करते. आणि हा व्हिडिओ ज्या सुंदर डोळ्यांनी आत शेवटपर्यंत पाहिला त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो स्वामी महाराज, दत्त मातांच्या सर्व इच्छा पूर्ण करा, त्यांना सुखात आनंदात ठेवा. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.